Hello all, fifth problem of LIFO method. Prepare stores ledger account on the basis of LIFO method. LIFO मेथडच्या बेसिसवर स्टोअर लेजर अकाउंट बनवायला सांगितलेलं आहे. Of pricing the issues of stores using the following information of Messrs Kiran Industries Limited Beed. या कंपनीसाठी आपल्याला लेजर अकाउंट बनवायचं आहे, स्टोअर लेजर, बरोबर. फेब्रुवारी ट्वेंटी ट्वेंटी, फेब्रुवारी दोन हजार वीस मधील हे सर्व ट्रान्झॅक्शन आहे. एक, तीन, अकरा, पंधरा, वीस, पंचवीस आणि एकोणतीस. तारखा सरळ सरळ आहेत, काय अडचण नाही. पर्टिक्युलरमध्ये त्यांनी आपल्याला ओपनिंग स्टॉक, परचेस, इश्यू हे सांगितलेलं आहे. क्वांटिटी दिलेली आहे युनिटमध्ये, रेट दिलेला आहे पर युनिट. ओके, तर याचं सोल्युशनला आपण सुरुवात करणार. तर LIFO या पद्धतीने आपल्याला हा प्रॉब्लेम सोडवायचा आहे. तर LIFO म्हणजे लास्ट इन फर्स्ट आउट. जे ला लास्ट आलेला माल आहे त्याचा इश्यू किंवा तो माल वापरात सुरुवातीला घ्यायचा. लक्षात आलं? हां, मग सुरुवातीला आपण काय लिहिणार? स्टेटमेंट तयार करण्याच्या अगोदर in the books of Messrs Kiran Industries Limited Beed. त्यानंतर आपण म्हणणार की हे store ledger account of material dash dash आहे. आता इथे मटेरियलसाठी हे स्टोअर लेजर अकाउंट आपण बनवले फॉर the month ended. बघा मंथ कोणता सांगितलं त्यांनी, फेब्रुवारी. मग तिथे आपण तेच म्हटलं की या मंथसाठी. बघा, त्यानंतर आपल्याला पुढे काय घ्यायचं आहे, minimum level, reorder level, re reorder quantity, बरोबर. त्यानंतर आपण काय घेतो, पहिला कॉलम डेट, दुसरा पर्टिक्युलर, तिसरा रिसिप्ट, पे, इश्यू, बॅलन्स आणि रिमार्क, बरोबर. आता रिसिप्टमध्ये चार, इश्यूमध्ये चार आणि बॅलन्समध्ये तीन असे कॉलम आपण करतो. ठीक आहे, तर आपल्याला सगळ्यात पहिलं काय टाकायची, डेट. आता हे सगळे एकाच महिन्यातील ट्रान्झॅक्शन आहेत आणि एका ते वर्ष ते सेम आहे, म्हणून फेब्रुवारी इथे डेटमध्ये आपण टाकून घ्यायचं आणि ते वर्ष टाकून घ्यायचं, म्हणजे पुढे फक्त तारखा टाकायच्या बाकी राहतील, बरोबर. आता पहिल्या ट्रान्झॅक्शननुसार आपण सुरुवात करू शकतो, बरोबर. तर पहिल्या ट्रान्झॅक्शनला आपल्याला आता काय करायचं आहे, विचारात घ्यायचं आहे. पहिलं ट्रान्झॅक्शन कोणतं आहे बघा, एक तारीख. एक तारखेला त्यांनी सरळ म्हटलंय ओपनिंग स्टॉक तीनशे युनिट नऊ पॉईंट सत्तर ह्या रेटनुसार. ठीक आहे, तर या ठिकाणी याची एंट्री आपण करून घेऊया.
डेटमध्ये आपण जाणार, बघा डेटमध्ये नंबर एक पर्टिक्युलरमध्ये आपण काय म्हणणार, ओपनिंग स्टॉक, बरोबर. त्यानंतर ओपनिंग स्टॉक जो आहे तर त्या ओपनिंग स्टॉकला आपण कुठे लिहिणार, ओपनिंग स्टॉकला आपण डायरेक्ट बॅलन्समध्ये लिहिणार, बरोबर. क्वांटिटी किती आहे, तीनशे, मग क्वांटिटीमध्ये तीनशे लिहिणार. रेट किती आहे, नऊ पॉईंट सत्तर रेट लिहिणार. आणि मग या दोघांचा आपण काय करणार, गुणाकार करून घेणार. दोन हजार नऊशे दहा रुपयाचा माल हा या एक तारखेचा एक तारखेला आपल्याकडे शिल्लक आहे, बरोबर. त्यानंतर बघा आपल्याला पुढचं ट्रान्झॅक्शन विचारात घ्यायचं आहे. पुढचं ट्रान्झॅक्शन विचारात घेत असताना आपल्याला तीन तारीख विचारात घ्यावी लागेल. तीन तारखेचं हे जे ट्रान्झॅक्शन आहे ते दोन नंबरला आहे. समजा तुम्ही इथे ट्रान्झॅक्शन्सला नंबरिंग करून घेतली तर अजून सोपं, किंवा मग इथे सरळ तुम्ही काय करू शकता, टिक मार्क करू शकता. एक तारखेचं ट्रान्झॅक्शन झालं त्याला टिक मार्क करून घेतली. आता तीन तारखेचं ट्रान्झॅक्शन परचेसेस अडीचशे युनिट नऊ पॉईंट ऐंशीच्या भावाप्रमाणे, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. तीन तारखेचं ट्रान्झॅक्शन काय आहे, परचेसेस. परचेसेस म्हणजे काय, फार जास्त काय करायची गरज पडत नाही. क्वांटिटी किती आहे, अडीचशे, त्याचा रेट किती आहे, नऊ पॉईंट ऐंशी आहे. त्याची अमाऊंट किती होईल याचा गुणाकार केला तर बघा is equal to अडीचशे गुणुले सॉरी अडीचशे गुणुले नऊ पॉईंट ऐंशी, तर किती झाली टोटल अमाऊंट, दोन हजार चारशे पन्नास रुपयाचा माल आपल्याकडे आहे. तर परचेसेस असल्यानंतर ते रिसिप्टमध्ये आपण लिहून घेतो. त्यानंतर बॅलन्समध्ये तो बॅलन्स आपण कॅरी ऑन करतो. त्यासाठी अगोदर अगोदरच्या तारखेचा जो बॅलन्स आहे तो आपल्याला इथे काय करायचा, मांडून घ्यायचा किंवा कॅरी ऑन करायचा, तर तो आपण कॅरी ऑन केला. आता तीन तारखेचा जो परचेसेसचा बॅलन्स आहे तो ॲज it is आपल्याला इकडे घेणं गरजेचं आहे, कारण की प परचेसेस म्हणजे काय झालं, रिसिप्ट झालं. रिसिप्ट झालं म्हणजे काय, आपल्याकडे बॅलन्स आला, बरोबर. हां, तीन तारखेचं ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर तीन तारखेच्या ट्रान्झॅक्शनला आपण टिक मार्क करूया. त्यानंतर आपल्याला पुढची पुढचं ट्रान्झॅक्शन घ्यायचं. पुढच्या ट्रान्झॅक्शनला आपण आज इथेच टिक करून घेऊया. अकरा तारखेला इश्यू झालेले चारशे युनिट, बरोबर. अकरा तारीख पर्टिक्युलरमध्ये काय म्हणायचं, इश्यू, आणि इश्यूच्या कॉलममध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे, किती युनिट येते? चारशे युनिट आहे, बरोबर. आता चारशे युनिट आपल्याला इश्यू करायचे, त्यावेळी काळजी घ्यायची. काय काळजी घ्यायची की आता कोणत्या मेथडने सोडवतोय प्रॉब्लेम आपण? LIFO, म्हणजे लास्ट इनला फर्स्ट आउट करा. पहिला इन तीस तीनशे आणि लास्ट इन काय अडीचशे, बरोबर. आता आपल्याला इश्यू किती करायचे? चारशे. मग शेवट आलेला माल किती आहे? अडीचशे. मग हा जो अडीचशे तो अगोदर आपण काय करू? इश्यू करू. अडीचशेचा भाव काय? नऊ पॉईंट आठ, बरोबर, चोवीसशे पन्नास, बरोबर. आता इश्यू करायचे किती होते? चारशे, केले किती? अडीचशे, बरोबर. आता चारशेतून अडीचशे गेले तर आपल्याला अजून किती इश्यू करणं बाकी आहे? दीडशे, बरोबर. मग आता हा माल आपण शेवट आलेला माल वापरला, त्याच्या अगोदर आलेला जो माल आहे तीनशे पैकी आपल्याला इथे दीडशे माल वापरता येतील का? इश्यू करता येईल का? करता येईल. तर तीनशेतून आपण काय केले? दीडशे इश्यू केले, म्हणून तीनशेचा जो भाव आहे नऊ पॉईंट सात तोच आपण तिथे घेतला आणि या दोघांचा गुणाकार आपण काय केला? चौदाशे पंचावन्न रुपये या ठिकाणी लिहून घेतला, बरोबर आहे का नाही? हां, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी हा इश्यूचा कॉलम पूर्ण केला आणि टोटल इश्यू चारशे करायचे होते, दोनशे, तीनशे, चारशे, चारशे, चारशे इश्यू झाले. ओके, इश्यूचा हा पूर्ण कॉलम व्यवस्थित आपण सोडवला. आता आपल्याला शेवटच्या कॉलममध्ये जायला हरकत नाही. आता बॅलन्सच्या कॉलममध्ये गेल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की जो बॅलन्स आहे तो व्यवस्थितरित्या आपल्याला इथे ब्रॉट डाऊन करून घ्यायचा आहे. इश्यू केलेला आहे म्हणून हा बॅलन्स बघताना व्यवस्थित बघून आपल्याला खाली कॅरी करावा लागेल. बघा आता हा इथे स्वतःला प्रश्न विचारायचा, या तीस तीनशेतून काही युनिट इश्यू केले का? आता बघा इश्यू कॉलममध्ये बघताना पहिला कॉलम न बघता खालचा कॉलम बघायचा, कारण की लास्ट इन फर्स्ट आउट केलेलं आहे, बरोबर आहे का नाही? मग आपण या तीनशेतून किती मटेरियल दिलेलं आहे? दीडशे क्वांटिटी दिलेली आहे, बरोबर आहे का नाही? मग इथे बॅलन्समध्ये तीनशेतून दीडशे युनिट गेले तर किती युनिट शिल्लक राहिले? दीडशे युनिट शिल्लक राहिले, बरोबर. त्याचा भाव किती आहे? नऊ पॉईंट सात. तर नऊ पॉईंट सात तिथं घ्या आणि त्याची काय करून घ्या, गुणाकार करून घ्या. चौदाशे पंचावन्नचा माल आता बॅलन्समध्ये शिल्लक आहे, बरोबर. हा झाला पहिल्या ता पहिला आलेला माल आपण बघितला. आता नंतर आलेला जो माल आहे तो नंतर आलेला अगोदर देतो ना आपण, मग हा अडीचशेच्या अडीचशे इथे दिलेला आहे, म्हणजे हा माल वापरून आपला संपलेला आहे. म्हणजे बॅलन्समध्ये इथे तीनशे आणि अडीचशे म्हणजे किती? तीनशे, चारशे, पाचशे, साडेपाचशे पैकी आपण किती दिला? दीडशे दिला, बरोबर. म्हणून इथे शिल्लक किती राहिला? दीडशे राहिला. असंही तुम्ही क्रॉस टॅली करू शकता. तर आपण इश्यूचा कॉलममध्ये चारशे इश्यू करायचे ते इश्यू झाले, वरून बॅलन्स खाली कॅरी करायचा होता ते वजावट करून, तो वजावट करून व्यवस्थित इथे घेतला, बरोबर आहे. आता अकरा तारखेचं हे ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर आपण पुढच्या तारखेकडे जाऊ शकतो.
तर अकरा. आता पुढची तारीख आहे पंधरा तारीख. तर पंधरा तारखेला आपण काय करूया, टिक मार्क करून घेऊया. पुढची तारीख पंधरा आहे. परचेसेस तीनशे रुपयाचे दहा रुपये पाच पैशाप्रमाणे. बघा आता ही जी किंमत आहे ते दिलेली दहा पॉईंट शून्य पाच या, ही व्यवस्थित रुपीज बघून घ्यायचं. ठीक आहे. जनरली आपल्याला पन्नास पैसे लक्षात राहतात, पण पॉईंट शून्य पाच आहे तिथं, ते लक्षात ठेवायचे. आता परचेस झालेलं आहे पंधरा तारखेला, बरोबर. तर परचेसला काय फारसं आपल्याला करायची गरज नसते, फक्त फिगर व्यवस्थित टाकायचे. परचेस तीनशे रुपयाचं झालं, दहा रुपये शून्य पाच पैशाप्रमाणे. बघा इथं दहा पॉईंट पन्नास नाही, दहा पॉईंट शून्य पाच आहे. हा बार बार छोटासा गोष्ट असते, पण नंतर मग टॅली होताना आपल्याला वाटतं की अरे माझा कसं काय एवढा फरक लागला, तर इथे प पॉईंट शून्य पाच आहे, ते लक्षात घ्यायचं. तर या दोघांचा गुणाकार किती येईल, तीन हजार पंधरा रुपये, बरोबर आहे का नाही. हां, आता परचेस आहे म्हटल्यानंतर आपल्याला काय करायचं, परच रिसिप्टच्या कॉलममध्ये परचेसची एंट्री केली. आता बॅलन्समध्ये जाऊन आपल्याला काय करायचं, तो इकडे फक्त कॅरी करायचा. हे करत असताना आधीच्या तारखेचा जो बॅलन्स आहे तो बॅलन्स आपल्याला काय करायचा, ब्रॉट डाऊन करून घ्यायचा. तो बॅलन्स आपण काय केला, ब्रॉट डाऊन करून घेतला. आणि आता परचेसचा जो नवीन माल आपल्या व्यवसायामध्ये आलेला आहे तीनशे युनिट, तर तो आलेल्या भावाप्रमाणे भाव व्यवस्थित टाका. तुम्ही म्हणाल सर पॉईंट शून्य पाच पैशाने किती फरक पडतो, तर बघा जेव्हा हजारो रुपये, लाखो रुपये किंवा कोटी रुपयाचा माल असतो तेव्हा मात्र नक्की चांगला फरक त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पडत असतो. म्हणून आपण काळजी घ्यायची की जो जी अमाऊंट आहे ती परफेक्ट टाकणं गरजेचं आहे. पंधरा तारखेचं ट्रान्झॅक्शन झाल्यानंतर आता आपल्याला पुढच्या तारखेकडे जायला हरकत नाही. वीस तारखेला इश्यू आहे दोनशे दहा युनिट. बघा दोनशे दहा युनिट आपल्याला इश्यू करायचे आहेत, बरोबर. मग दोनशे दहा युनिट वीस तारखेला इश्यू करायचे तर काळजी काय घ्यायची, अगोदर तारीख टाका. वीस तारखेला काय आलेलं आहे इश्यू, इश्यू किती झालेले आहे दोनशे दोनशे दहा, बरोबर. तर दोनशे दहा युनिट इश्यू काळजीपूर्वक करायचे. आता हे करत असताना आपल्याला काय करायचं, बॅलन्सच्या कॉलममध्ये यायचं. दोनशे दहा आपल्याला इश्यू करायचे, तर आपल्याकडे बॅलन्स शिल्लक दीडशे आणि तीनशे. सुरुवात आता LIFO असल्यामुळं काळजी हे घ्यायची का सुरुवातीकडून न जाता शेवटकडून आपण सुरुवात करायची. शेवट किती आहे तीनशे, last in first out, last in तीनशे. मग तीनशेतून दोनशे दहा जातील का, आरामात जातील, पण डायरेक्ट दोनशे दहा देता येतात तिथं. त्यामुळं आपल्याला काय फार इथं करायची गरज नाही. दोनशे दहा हा दहा रुपये शून्य पाच पैशाप्रमाणे आपण माल देऊन टाकला. वीस तारखेला इश्यू केला आपण माल. बघा आता याचा जो अमाऊंट जी आलेली आहे त्याच्या पुढे पॉईंट पन्नास पैसे पण आलेले, बरोबर आहे का नाही? हां, तर कॅल कॅल्क्युलेट करत असताना प पॉईंटच्या पुढचे हे जे दोन डिजिट आहे ते दोन डिजिट पण तुम्ही विचारात घेत चला, कारण त्या डिजिटने पण चांगला उत्तरामध्ये पाच दहा रुपयाचा जरी फरक पडला तरी तुम्हाला वाटेल की माझं उत्तर बरोबर आहे की नाही. तर काय नाही, पॉईंटच्या पुढचे दोन डिजिट विचारात घेत चला, म्हणजे तसं काही होणार नाही. ठीक आहे. आता इश्यू केल्यानंतर इश्यूचा कॉलम कंप्लीट झाला आहे. इश्यू दोनशे दहा युनिट करायचे होते, दोनशे दहाचे दोनशे दहा युनिट आपण इश्यू केले, बरोबर. आता बॅलन्सच्या कॉलममध्ये जायला हरकत नाही. बॅलन्सच्या कॉलममध्ये जात असताना काळजी ही घ्यायची, पहिला जो आलेला माल आहे त्याच्यातला कुठलाही माल आपण वापरलेला नाही नाही त्यामुळे आपण बॅलन्समध्ये हा जो पहिला बॅलन्स आहे दीडशे क्वांटिटीचा, तो नऊ रुपये सत्तर प्रमाणे आलेला जो भाव माल आहे तो माल आपण ॲज it is काय करायचा, बॅलन्सच्या कॉलममध्ये लिहून टाकायचा. आता पुन्हा प्रश्न विचारायचा, तीनशेतून काही माल विकलाय का आपण, इश्यू केलाय का? ऑब्विसली दोनच एंट्री आहे, त्यामुळे त्यातून हा यातूनच माल विकला विकलेला आहे. तीनशेतून दोनशे दहा विकलेले, मग शिल्लक किती राहिला बॅलन्समध्ये आपल्याकडे? तीनशे वजा दोनशे दहा, तोंडी आपण कॅल्क्युलेट करू शकतो नव्वद, बरोबर. पण हा भा माल कुठला आहे, तीनशेतून आहे, म्हणून याला भाव पण कोणता येणार, दहा पॉईंट शून्य पाच रुपयाचा भाव येणार, बरोबर. मग आता याला का याचा गुणाकार करून घ्यायचा, नऊशे चार पॉईंट पन्नास पैसेचा माल आपल्याकडे शिल्लक आहे. अशा पद्धतीने इश्यूमध्ये आपण दोनशे दहा इश्यू पूर्ण करून घेतले. त्यानंतर शेवटच्या येणाऱ्या रकमेतून पहिल्यांदा ती रक्कम दिली आणि मग जो बॅलन्स आहे दीडशे आणि उरलेला नव्वद तो व्यवस्थितरित्या तिथे मांडून घेतला बॅलन्समध्ये. आता वीस तारखेच्या नंतरची जी पुढची तारीख आहे त्या तारखेचं ट्रान्झॅक्शन आपल्याला घ्यायला हरकत नाही. ती तारीख आहे पंचवीस. पंचवीस तारखेला परचेसेस झालेलं आहे, सरळ सरळ काम आहे. दीडशे युनिट आणि दहा पॉईंट तीसच्या भावाने आपल्याला ही एंट्री करायची आहे. तर पंचवीस तारखेला काय झालं बघा, परचेस व्यवसायामध्ये अजून आपण माल आणलेला आहे. किती युनिट आणले, दीडशे युनिट आणले. किती रुपयाचे आणले, दहा रुपये तीस प्रमाणे आणले. दोघ दोघांचा गुणाकार करून किती अमाऊंट आली, पंधराशे पंचेचाळीस रुपयाचा माल व्यवसायात आलेला आहे. आता हा फक्त आपल्याला बॅलन्स कॉलममध्ये लिहून घ्यायचा. या अगोदरचे जे बॅलन्स आहे इकडे परचेसेस रिसिप्टमध्ये लिहिलंय, त्यामुळे आता आहे तसेच बॅलन्स वरचे आपल्याला खाली लिहून घ्यायचे आणि त्याच्यानंतर पुढचा विचार करायचा. बघा दहा पॉईंट शून्य पाच, इथे काळजीपूर्वक ही फिगर टाकणं गरजेचं आहे.
त्यानंतर दीडशे युनिट लिहून घेतले, नव्वद युनिट लिहून घेतले आहे तसा बॅलन्स. आता काळजीपूर्वक इथे आठवणीने परचेस झालेला नवीन जो माल आपल्याकडे आलाय त्याची पण एंट्री आपल्याकडे व्यवस्थित होणं गरजेचं आहे. एकशे दीडशे रुपयाचा माल आला, दहा रुपये तीस पैशाप्रमाणे आला, बरोबर आहे का नाही. मग याचे जी टोटल अमाऊंट झाली तर या दोघांचा गुणाकार करून पंधराशे पंचेचाळीस रुपयाची अमाऊंट आपल्याला इथे प्राप्त झालेली आहे. पंचवीस तारखेचं परचेसची एंट्री आपण सरळ सरळ करून घेतली. पंचवीस तारखेनंतर आता पुढची तारीख कोणती आहे बघा, पुढची तारीख आहे एकोणतीस. आता ही एकोणतीस जी तारीख आहे त्या तारखेला काय घडलं, इश्यू. इश्यू घडला म्हणजे आपल्याला व्यवस्थित काळजी घ्यायची. इश्यू म्हणजे ती आ, ते युनिट्स अगोदरच्या बॅलन्समधून वजा करून मग पुढे प्रोसेस करायची आहे. मग लक्षात ठेवा, एकोणतीस तारीख इश्यू शंभर युनिट, एकोणतीस तारीख इश्यूज आणि शंभर युनिट. आता शंभर युनिट जर करायचे असतील तर अगोदरचे बॅलन्स आपल्याला बघावा लागेल. अगोदरचा बॅलन्स आपल्याकडे किती शिल्लक आहे, दीडशे. दीडशेतून शंभर युनिट देता येतील का? आरामात देता येतील, देऊन टाका शंभर युनिट. कुठून दिले ते? लास्ट इनमधून दिले. लास्ट इन किती आहे? दीडशे. त्याचा भाव किती आहे? दहा पॉईंट तीन. मग या शंभरला पण भाव आपण काय करणार, दहा पॉईंट तीन. भाव बघून घ्यायचा, दहा पॉईंट तीनच आहे, बरोबर आहे की नाही. मग या दोघांचा गुणाकार करून, गुणाकार नाही डायरेक्ट होऊ शकतं, एक हजार तीस रुपयाचा माल हा इश्यू केलेला आहे, बरोबर आहे की नाही. हा आता इश्यू कुठून केला, या दीडशेतून केला, हे लक्षात ठेवा. आता इश्यू शंभर पूर्ण केलेले, आता बॅलन्सच्या कॉलममध्ये जायला हरकत नाही. बॅलन्सच्या कॉलममध्ये दीडशे जो बॅलन्स आहे पहिला आलेला तो काय आपण वापरलेला नाही आहे, त्याच्यामुळं तो ॲज it is आपण कॅरी करू शकतो. त्यानंतर दुसऱ्यांदा आलेला जो माल आहे नव्वद, तो आपण वापरलेला आहे का? नाही वापरलेला, मग तो बॅलन्स तसाच शिल्लक आहे आपला. दीडशे बॅलन्स जो आहे त्याच्यातील काही बॅलन्स वापरला आहे का, काही युनिट्स वापरलेत का? हो, शंभर युनिट वापरले त्याच्यातले. मग इथे काय करावं लागेल, बॅलन्समध्ये दीडशेतून शंभर वजा करावे लागतील, म्हणजे आपला किती माल शिल्लक राहिला, पन्नास युनिटचा माल शिल्लक राहिला. त्याचा भाव दीडशेचा जो आहे दहा पॉईंट तीन, तो भाव आपल्याला इथे घ्यावा लागेल. आणि मग पन्नास गुणुले दहा पॉईंट तीन जर केलं तर पाचशे पंधरा रुपयाचा माल या ठिकाणी आपला शिल्लक राहिलेला आहे. तर अशा पद्धतीने बघा बॅलन्स पण आपण व्यवस्थित लिहून घेतला, इश्यू पण आपण व्यवस्थित केले, एकोणतीस तारीख तारखेची एंट्री झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला काय करायचं आहे की वरती प्रॉब्लेममध्ये बघून घ्यायचं, वरची जी लाईन आहे त्यातील सगळ्या गोष्टी विचारात आपण घेतल्या. त्यानंतर जेवढे ट्रान्झॅक्शन विचारात घ्यायचे होते ते विचारात घेतले. त्याच्यानंतर आपल्याला काही सांगितलेलं का? काही सांगितलेलं नाही, फक्त लिफोने सोडवा असं सांगितलं होतं. तर प्रॉब्लेम आपला जवळपास पूर्ण झाला. आता शेवट आपल्याला काय करायचं, व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक हे काढायचं आहे, बरोबर. आता व्हॅल्युएशन ऑफ क्लोजिंग स्टॉक काढत असताना बॅलन्सचा कॉलम आपल्याला बघायचा असतो. बॅलन्सच्या कॉलममध्ये एकच रक्कम जर असेल तर सहज तो आपल्याला सांगता येतो. आता इथे तीन रकमा आहेत म्हणून काय करायचं, हे व्यवस्थित युनिट्स, त्याच्यानंतर काय रेट, त्याच्यानंतर काय अमाऊंट, असं या ठिकाणी व्यवस्थितरित्या मांडणी करायची आणि पुन्हा ते त्या रकमा इकडे व्यवस्थितरित्या मांडून घ्यायच्या. म्हणजे काय होतं, आपल्याला जो व्हॅल्युएशन काढायचं आहे ते व्हॅल्युएशन आपलं परफेक्ट व्यवस्थितरित्या निघू शकतं, बरोबर आहे की नाही. मग या पद्धतीने आपण इथे ते बॅलन्स जे होते ते सगळे लिहून घेतले, युनिट, रेट, अमाऊंट, बरोबर. आता याच्यामध्ये जे युनिट आहे त्याची काय करा, टोटल करा. तर आपल्याकडे किती युनिट शिल्लक आहे, दोनशे नव्वद युनिट शिल्लक आहे. आणि त्या दोनशे नव्वद युनिटची जी एकूण व्हॅल्यू जी आहे, stock of valuation of closing stock, तर ती किती आहे, दोन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये. बघा आता इथे आपण काय केलं, हे जे पॉईंट पाच आहे ते विचारात घेतलेले, परंतु जर डिटेलमध्ये आपण जर बघितलं तर आपल्याला इथे खरी खरं उत्तर जे आहे ते खरं उत्तर, खरं म्हणजे ॲक्च्युली जे उत्तर आहे अठ्ठावीसशे चौऱ्याहत्तर पॉईंट पन्नास पैसे एवढं इथे येतं. तर बघा तुम्ही इथे या दोन्हीपैकी एक उत्तर लिहू शकता, काही हरकत नाही. पॉईंट पाचचा जो फरक आहे तो कॅल्सीच्या कॅल्क्युलेशननुसार त्या ठिकाणी येऊ शकतो, हे तुम्हाला चांगलं माहीतच आहे. यात काही शंका असेल, काही अडचण असेल तर मला कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमची प्रत्येक शंका मी वैयक्तिकरित्या कमेंटमध्ये येऊन सोडवल. जर नाही समजलं तर तुम्हाला पर्सनल माझा मेसेज येईल आणि त्याच्यावरून आपण तुमचा अडचण सोडू. तर या ठिकाणी आपण थांबूया. Okay, bye.